हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. खरं तर आमचं ट्रिपचं प्लॅनिंग काही वेगळं होतं आणि घडलं काही वेगळंच. म्हणजे आमचं ठरलेलं होतं 3 दिवस मुंबईला राहायचं आणि त्यानंतरचे 3 दिवस पुण्याला राहून आजूबाजूचा जो परिसर आहे फिरायचा वगैरे असं बऱ्याचशा गोष्टी होत्या. पण मुंबईमध्ये सतत पाऊस चालू असल्यामुळे तिथल्या लोकांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आम्ही फक्त इमॅजिका एन्जॉय केलं आणि सरळ निघून आलो पुण्याला, म्हणजे चिंचवडला. चिंचवडला माझी ताई राहते, जी आमच्यासोबत इमॅजिकेला होती तीच बरं. आणि हे आहे तिचं सुंदर असं घर. अतिशय कमी जागेतनं इतकं नीटनेटकं घर बांधलेलं आहे की कायच सांगू. म्हणजे जागा कमी जरी असली ना तर आपण योग्य नियोजन करून प्लॅनिंगनुसार ना त्यातही छान घर बांधू शकतो. असं हे घर पाहून तरी वाटतं. 3 मजली घर आहे ॲक्च्युली. मधल्या मजल्यावर ताई राहते आणि वरचा आणि खालचा मजला भाड्याने दिलेला आहे. ही आहे तिची लिव्हिंग रूम. मस्त फ्रेश लॅव्हेंडर कलर दिलेला आहे आणि जितका कलर लाईट असला ना तितकं आपलं घर आणखी मोठं दिसतं. त्यानंतर ही आहे तिची किचन. छान म्हणजे पूर्ण फर्निश जरी नसली ना तरी खालच्या साईडला मस्त ट्रॉलीज वगैरे केलेले आहेत, त्यामुळे तिचं किचन मस्त नीटनेटकं दिसतं. आता पूर्णच किचन किंवा पूर्ण एक बेडरूम वगैरे आहे ती काय मी तुम्हाला अशी पूर्णतः दाखवणार नाही आहे, कारण आमचाच पसारा जे आहे त्यामध्ये भरपूर भरलेला आहे. आम्ही आलो तेव्हा तर नुसतं तिच्या घरभर पसारा पसारा झालेला आहे. पसारा म्हणजे फक्त आमच्या कपड्यांचाच, कारण जसं मी सांगितलं होतं खोपोलीला बराच पाऊस होता, आम्ही बऱ्यापैकी भिजलो होतो, सो ते कपडे वगैरे आणि बऱ्याचशा गोष्टी. बरं जाऊ दे, आता मी जरा बाहेरच्या साईडला म्हणजे जो पॅसेज आहे ना तिचा तिथे आलेली आहे. इथे ग्रिलला ना छान प्लांटर्स हँग करण्यासाठी छान तिने हँगर्स बनवून घेतलेत आणि त्यामध्येच हे प्लांटर हँग केलेले आहे तिथे आणि मस्त दिसतंय बरं. छान ती ग्रिल पूर्ण भरलेली आहे आणि प्लांट्स पण मस्त ग्रो झालेले आहेत. त्यातले बरेचसे प्लांट जे आहेत आईकडनंच ती घेऊन आलेली आहे, म्हणजे माझ्या आईकडनं. आणि समोरचा एरिया काहीसा असा आहे, म्हणजे हा जो चिंचवड एरिया आहे ना असा गच्च भरलेला आहे. त्यानंतर हा आहे थर्ड फ्लोअर. फर्स्ट फ्लोअरचं काही मी तुम्हाला दाखवलं नाही. थर्ड फ्लोअरवर पण छान 2 बेडरूम आणि मोठा असा पॅसेज वगैरे सोडलेला आहे. म्हणजे मुलं मोठे वगैरे झाल्यावर त्यांच्या हिशोबाने 2 बेडरूम त्यांनी वर काढल्या. सध्या तरी ते भाड्यानेच दिलेलं आहे. आणि चला आता तुम्हाला छतावर घेऊन जाते. बघा जागा कमी असल्यामुळेच त्यांनी ना तिची जी वॉशिंग मशीन आहे ना तीसुद्धा थर्ड फ्लोअरवरच म्हणजे ठेवलेली आहे. तिथेच कपडे धुवायचे आणि तिथनं सरळ छतावरच वाळायला घालायचे. खूप मस्त व्यवस्था केलेली आहे बरं. म्हणजे जितकी जागा त्यांना मिळाली तितक्या जागेचा पुरेपूर उपयोग केलेला आहे त्यांनी.
घरात वगैरे तिला शक्यच नव्हतं आणि थर्ड फ्लोअरवर पण नाही, तर छतावर असं एका कोपऱ्यात छान त्यांनी मशीन ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर चला आता छतावर घेऊन जाते. छतावर यायचं खरं कारण म्हणजे होतं हे प्लांट्स. म्हणजे आम्ही नेहमी फोनवर बोलतो, तर आमच्या बऱ्यापैकी विषय हा प्लांट्सबद्दलच असतो. तर इथे एका कोपऱ्यात म्हणजे उन्हाळा असल्यामुळे जास्तच प्लांट्स खराब होऊ नये म्हणून एकाच ठिकाणी तिने सर्व प्लांट्स ठेवलेले आहेत. 3-4 प्रकारचे जास्वंद, गुलाब, बटमोगरा, मोगरा, ॲलोवेरा आणि बरीचशी प्लांट्स आहेत तिच्याकडे सुद्धा. सो सर्व तिने इथे एकत्र ठेवलेले आहेत. आणि जास्वंदाचे तर इतके सुंदर सुंदर कलरनं की विचारू नका. बघा, हा एक ऑरेंज रेड कॉम्बिनेशनमध्ये हा एक जास्वंद मला फार आवडला, फारच आवडला. त्यानंतर एक पिंक कलरचा जास्वंद होता, त्याचं तर असं मोठंच्या मोठं फूल होतं का काय सांगू तुम्हाला. जो आपला नॉर्मलवाला जास्वंद असतो रेड कलरचा, तोही असा लदबद फुलांनी बहरलेला होता. म्हणजे सर्वच प्लांट्सला खूप सुंदर अशी फुलं आलेली होती. आता बघा, रेनी सीझन स्टार्ट होतोय. तुम्हाला जर खरंच गार्डनिंग करायची असेल आणि फ्लॉवरिंग प्लांट्स आवडत असतील ना, तर हे जास्वंदाचे 2-3 प्रकार जे आहेत तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये नक्की ॲड करा. खरंच मी पण पहिल्यांदा बघितले बरं का. माझ्या गार्डनमध्ये तुम्हाला माहीत आहे ऊन येत नसल्यामुळे एकही फ्लॉवरिंग प्लांट नाही आहे. पण आता हिचं गार्डन बघितल्यानंतर, फ्लॉवर्स बघितल्यानंतर मीही आता मनावर घेतलं आहे आणि आता या 8 ते 10 दिवसात माझ्या गार्डनमध्येही तुम्हाला 2-3 तरी फ्लॉवरिंग प्लांट्स नक्कीच पाहायला मिळतील. बरं चला खाली आले तर बघा ताईचे इथे मस्त वड्यांची भाजी बनवून झालेली आहे. सोबत ताईने साईडला कुकरही लावलेला आहे. पण झालं काय, कणिकच नव्हती, म्हणजे गव्हाचं पीठच नव्हतं. तर ताई लगेच दळायला बसली. तिच्याकडे चक्की आहे छान आणि मी पहिल्यांदा पाहते आहे चक्की आणि छान आहे. काहीतरी 16,000ला तिने घेतली होती. आणि बघा इथे तिनं म्हणजे आता दळणार आहे, सो ते तुमच्यासोबत मी शेअर करते. सो हा एक कापड आहे, तो अशा रिंगला ती इथे लावते आहे आणि ही रिंग आतमध्ये एक पार्ट दिलेला आहे, त्याला अटॅच करायची आहे. खाली डब्बा आहे, त्यामध्ये पीठ दळून पडत असतं. सो ते पीठ इकडे तिकडे उडू नये ना म्हणून हा कापड असतो, बहुतेक नाही त्यासाठीच असतो हा, म्हणजे डायरेक्ट व्यवस्थित पीठ जे आहे डब्यातच पडावं यासाठी. सो ताईने अशा प्रकारे सेटिंग केली. त्यानंतर ना वेगवेगळ्या प्रकारच्या चाळण्या येतात. सो पीठ दळायसाठी जी चाळणी हवी होती ती लावली आणि वरच्या साईडला जे आहे यामध्ये आपल्याला गहू ॲड करायचे असतात, म्हणजे जे तुम्ही दळणार असाल ते. सो इथे तिने गहू ॲड केलेले आहेत. मस्त वाटलं बरं का मला, म्हणजे किती टेन्शन असतं ना आपल्याला, गव्हाचं पीठ संपत आलं का, लक्षच ठेवावं लागतं. संपायचे 2-3 दिवस आधी दळण करा, मग म्हणजे मागे लागा माणसाच्या, जाओ घेऊन जाओ घेऊन आल्यावर पुन्हा ते डब्यात काढा, ती पॉलिथीन, त्या बॅग्स, त्या धुवा, किती गोष्टी असतात. बऱ्याचदा पीठ वेळेवर दळून मिळतं, कधी मिळत नाही. म्हणून जे आहे अशी चक्की आपल्याकडे असणं कधीही सोयीचं आहे. आणि छान वाटलं मला ही चक्की बघून, अतिशय कमी जागेत बसते बरं का ही. आणि बघा खूप साऱ्या ना वेगवेगळ्या चाळण्या पण येतात, म्हणजे तुम्हाला गहू दळायचे आहेत, ज्वारी दळायची आहे, बेसन दळायचं आहे का कोणती डाळ दळायची आहे, पुन्हा म्हणजे काय म्हणतो आपण, हां, बिट्टेचं पीठ दळायचं असेल त्यासाठी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या त्यामध्ये आहेत चाळण्या. आणि ती चाळणीनं म्हणजे त्या ठेवण्यासाठी सुद्धा चक्कीतच मागच्या साईडला व्यवस्थाही केलेली आहे. ही चक्की मला फार आवडली, कारण ही खरंच खूप जास्त युजफुल आहे. म्हणजे तुम्हाला जर घ्यायची असेल ना, तुम्ही नक्की विचार करू शकता बरं का. जागाही ही जास्त घेत नाही. 16-17 हजारला तिने 3 ते 4 वर्षापूर्वी घेतली होती. आता ती म्हणजे जर महाग झाली असेल तर 20 हजाराच्या घरात तुम्हाला पडेल. पण जर गरज असेल ना, आजूबाजूला चक्की नसेल का तुमचीही अशीच धावपळ होत असेल तर तुम्ही ती नक्की ट्राय करू शकता. चला आता चक्कीचा डेमो देऊन झाला. आता ताईने भाजी आणि कुकर वगैरे लावलं होतं, तर आता मी म्हटलं चला मी स्वयंपाक वगैरे सॉरी पोळ्या वगैरे करून घेते. सो माझी आंघोळ वगैरे करून झाली, त्यानंतर लगेच मी कणिक मळून घेतली. आणि इथे माझी इतकी धांदल उडते आहे ना, होतंच असं बरं का. म्हणजे दुसऱ्यांकडे गेलं ना आपल्याला काहीही सुचत नसतं. आपल्या घरची प्रत्येक वस्तूची प्रत्येक कान्याकोपऱ्याची आपल्याला माहिती असते, त्यामुळे आपण कोणतंही काम कितीही माणसाचं असलं इझिली करून घेतो. पण इथे बघा एकच काम होतं मला पोळी करायचं, त्यातही माझी चांगलीच धांदल उडाली होती. हे कुठं ते कुठं ते कुठं माझं चालू होतं शोधणं. आणि ताई पण तेव्हा आंघोळीला गेलेली होती, त्यामुळे विचारायचंही ऑप्शन नव्हतं. आणि इथे मी कॅमेरा खिडकीत लावला होता, त्यामुळे तुम्हाला असं पूर्ण व्हाईट व्हाईट म्हणजे खूप जास्त उजेड येत होता आणि त्यामुळे सर्व व्हाईट व्हाईट तसं म्हणजे पाहायला मिळालं. स्वयंपाक वगैरे सर्व आटोपला, मस्त जेवणं केली, भांडी वगैरे तशीच बेसिंगमध्ये ठेवली आम्ही. आणि आता इथे आम्ही तयार होत आहोत. आता पुण्याला आलेलो आहोत आणि दगडूशेठ गणपतीला जाणार नाही असं तर होणार नाही. दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाची ओढ आहे आणि त्यासोबतच तुळशीबागही पाहायची आहे, कारण खूप व्हिडिओमध्ये खूपदा ऐकलेलं आहे तुळशीबागेत असं मिळतं, तुळशीबागेत तसं मिळतं, तुळशीबागेत स्वस्त मिळतं. तर म्हटलं चला आलेलोच आहोत तर तुळशीबागेचा एक फेरफटका मारायलाच हवा. तसंच शॉपिंग वगैरे तर काहीही करायची नाही आहे, कारण तुम्ही बघितलंच येण्याआधी भरपूर कपड्यांची शॉपिंग झालेली आहे. आणि इतर कोणत्या गोष्टींचा कानातले सोडले तर मला म्हणजे आवडच नाही आहे, त्यामुळे शॉपिंग करायची म्हणून तुळशीबागेत नाही जात आहे, तर फक्त पाहण्यासाठी जात आहे असं म्हटलं तरी चालेल. चिंचवडमध्ये म्हणजे थोडाही पाऊस नव्हता, इव्हन आभाळही नव्हतं, मस्त ऊन होतं. पण पुण्यात येता येता असा धो धो पाऊस चालू झाला आणि मग एका म्हणजे दुकानाच्या छपराखाली असा आसरा घेऊन आम्ही उभं राहिलो. मजा पण येत होती आणि जरा टेन्शनही होतं, कारण मुलं सतत कालही भिजलीत आजही भिजत आहेत म्हटल्यावर पुन्हा भीती असते ना बिमार वगैरे पडायची म्हणून. तर उभ्या उभ्या आम्हाला तिथे खूप सारे फॉरेनरही पाहायला मिळाले बरं का. आणि अप्रूप वाटत होतं की म्हणजे आपल्या देवांबद्दल वगैरे त्यांनाही किती कौतुक आहे आणि एवढ्या पावसातही त्या दर्शनाला येत आहेत.
सो आम्हीसुद्धा मग रांगेत लागलो आणि दगडूशेठच्या तिथेसुद्धा इतकी गर्दी होती इतक्या पावसातही की दर्शनाला जवळपास आम्हाला अर्धा तास लागला. पण दर्शन मात्र खूप छान झालं आणि काय सुंदर आहे ना गणपतीची मूर्ती आणि ते सर्व सजवलेलं वगैरे वगैरे. आरू पिहूला तर फारच आवडलेत. आता आत काही कॅमेरा अलो नसतो मंदिरात, तुम्हाला हे माहीत आहे, म्हणून आत काही शूट केलं नाही. पण चला बाहेरच्या साईडनं तुम्हाला गणपतीचं दर्शन मी घडवतेच. मंदिराजवळच अगदीच तुळशी बाग आहे, थोडंसं पैदल चालत यावं लागतं. म्हणजे तुम्ही पुण्यात कधी आल्या नसाल तर म्हणून सांगते आहे बरं का, मी पहिल्यांदाच आलेली आहे. आणि खरंच म्हणजे सर्वीकडे नुसतं म्हणजे बायकांचीच दुकान आहे म्हटलं तरी चालेल, बायकांची म्हणजे बायकांसाठीचीच. सो आल्या आल्या मुलांनी मोर्चा वळवला बघा वॉचच्या दुकानाकडे आणि आरोहीचं चालू झालं, मला ही पाहिजे, पिहूलाही हवी होती, आराध्यालाही हवी होती. इवन वेदांतनेही त्याच्या पप्पांना सांगितलं होतं की मला ही वॉच हवी आहे. सो पहिलं काम आम्ही हे वॉच घेण्याचंच चालू केलं. इतक्या सर्व वस्तू होत्या, म्हणजे डोळे असे भिरभिर भिरभिर फिरत होते बरं का. खूप छान छान वस्तू. आणि ऐकलं होतं इथे स्वस्त मिळतं, इथे स्वस्त मिळतं म्हणण्यापेक्षा ना इथे बार्गनिंग खूप केल्या जाते, ते खूप जास्त भाव सांगतात. म्हणजे 400चं सांगितलं की आपण अगदी 50पासनं स्टार्ट करायचं असं ताईने मला आधीच बजावलं होतं. पण मला काही बार्गनिंग येत नाही. म्हटलं बाई तूच बार्गनिंग कर, फक्त मला काय आवडतं काय नाही ते मी तुला सांगते. सो मुलांसाठी वॉच घेतल्या. त्यानंतर इथे चष्मा म्हणजे घ्यायचा तर नव्हताच, पण तरी आम्ही ट्राय करत होतो. म्हणजे त्यांनी आधीच खडसावलं होतं की फोटो काढायचा नाही, तरीसुद्धा त्यांच्या लपून छपून आम्ही थोडंसं शूट केलं. त्यानंतर पुन्हा आमचा मोर्चा वळवला दागिन्यांच्या दुकानाकडे. आता दागिने म्हटलं म्हणजे आपल्या बायकांचा जीव की प्राण नाही का. आणि कानातले वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस आणि मिनी मंगळसूत्र वगैरे तर इतके सुंदर सुंदर होते का काय सांगू तुम्हाला.
एका दुकानात सहज गेलो नेलपेंट ट्राय करण्यासाठी म्हणून आणि बघा पाचही बोटं रंगवलेत, सॉरी नखं. आणि कुठेही गेलं ना, म्हणजे डीमार्टला जाऊ देत किंवा मग DIYला जाऊ देत, मी नेहमी अशी नखं फुकटची रंगवून येतच असते, आवडतं मला. त्यानंतर मुलांनी बघा इथे किचन वगैरेही घेतलेत. आणि त्यानंतर बरंच तुळशीबाग आम्ही एक्सप्लोअर केलं. आत्तापर्यंत आम्ही काहीच घेतलं नव्हतं बरं का, फक्त शोधाशोध आणि मन भरून जे आहे पाहणं चालू होतं, इथे काय तिथे काय तिथे काय. आणि प्रत्येक गोष्ट आवडत होती, पण माहीत नाही का घ्यायची इच्छा काही होत नव्हती. एवढ्या मोठ्या तुळशीबागेत मी काय घेतलं असेल तर ते फक्त 4-5 कानातल्याचे जोड घेतले, 1-2 छोटेवाले मंगळसूत्र घेतलेत आणि एक टॉपही घेतलं बरं का. घरी गेल्यावर म्हणजे अकोल्याला गेल्यावरच तुम्हाला ते आता मी दाखवेल.
फिरून फिरून खूप भूक लागली होती म्हणून म्हणजे तुळशीबाग सोडता सोडता मस्त वडापाववर जो आहे ताव मारला आणि आता आम्ही निघालेलो आहोत शनिवार वाडा पाहण्यासाठी. आणि खरं तर आता सायंकाळ झालेली होती, तिथे जाऊन काही फायदा नव्हता, पण म्हटलं चला आता आलेलोच आहोत आणि तिथनं जवळच आहे अगदी, म्हणजे पायीच जाता येतं. सो म्हटलं चला बाहेरच्या साईडनंच का असेना मुलांना दाखवून देऊ. तसंही आतमध्ये इतकं काही स्ट्रक्चर उरलेलंच नाही आहे. बाहेरच्या साईडलाच ही छान दगडाची तटबंदी आणि हे भलं मोठं गेट वगैरे मुलांना दाखवलं. तेवढंच पाहून मुलांनी एवढे प्रश्न विचारले का कायच सांगू, म्हणजे त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देता देता नाकीनऊ आली. बरेचशा गोष्टी म्हणजे प्रश्नांची उत्तरं होती मला माहीत, काही लगेच गुगल केली आणि त्याची आन्सर्स त्यांना दिलीत. आणि त्यानंतर काय मग मस्त थोडंफार इकडे तिकडे फिरलोत आणि घरी यायला निघालोत. मुलांची इच्छा होती मेट्रोनीच जायचं म्हणून, सो तीही पूर्ण करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत मेट्रो स्टेशनला. म्हणजे आता जे आपल्याकडे नाही त्या गोष्टींचं कौतुक मुलांनाच काय आपल्यालाही असतं. आता आमच्या अकोल्यात वगैरे काय लोकल नाही किंवा मग मेट्रो वगैरे काहीही नाही, त्यामुळे या सर्व गोष्टींचं मुलांना फार कौतुक असतं. आता आपण भेटतो आहोत डायरेक्ट दुसऱ्या दिवशी आणि सकाळी सकाळी मस्त असं आटपून सर्वात आधी इथे एक आरोहीचे पप्पांचे फ्रेंड राहतात, म्हणजे शाळेचे फ्रेंड, त्यांच्याकडे आम्ही आलोत. बराच वेळपर्यंत गप्पा गोष्टी केल्यात, म्हणजे त्या दोघांचं चालू होतं, आम्ही फक्त तिथे शांततेत बसून होतो, कारण त्या ताई पण तेवढ्या काही बोलक्या नव्हत्या, त्यामुळे मलाही काही बोलता आलं नाही. आणि मग मुलांनीही घाई केली, चला घरी चला घरी. सो घरी आलोत. त्यानंतर पुन्हा जेवण वगैरे करून आत्ता आम्ही आलेलो आहोत एलप्रो या मॉलला. ताईच्या घरापासून तसं जवळच आहे, पण ऑटो घ्यावा लागतो. सो एल्प्रो मॉलला यायचं कारण म्हणजे मुलांचं सतत चालू होतं की आम्हाला गेम झोनमध्ये घेऊन जा. आणि म्हणजे प्रत्येक वेळेस असतं मुलांचं. आता अकोल्याला तर काही मॉल नाही, पण कधी आम्ही अमरावती, नागपूर किंवा कुठेही गेलो ना, मुलांचं तेच चालू असतं. मॉलमध्ये गेलं जायचं कशासाठी, तर फक्त गेम झोनसाठी. त्यामुळे आज खरं तर आम्हाला महाबळेश्वर जायचं होतं, पण ते कॅन्सल करून आज आम्ही मुलांना मॉलमध्ये घेऊन आलेलो आहोत. आणि आता मॉलमध्ये आलेलो आहोत म्हटल्यावर फुकटचा स्प्रे वगैरे जरा यूज केलाच पाहिजे नाही का. मॉलमध्ये आलं की म्हणजे प्रत्येक गोष्टीवर नजर जाते, प्रत्येकच गोष्टी आवडते, पण तिची प्राईस बघितली की असं वाटते नको बाबा. त्यामुळे ना आम्ही जास्त फिरणंच टाळलं तसं, पण तरी मग थोडे गॉगल वगैरे होते सोबत, तर लावून वगैरे जरा जे आहे आम्ही दोघी बहिणी शाईन मारत जरा इकडून तिकडे फिरत होतो, म्हणजे असा फील घेत होतो मॉलचा. घ्यायचं वगैरे तर काही नव्हतं. इवन आम्ही काही ट्राय पण केलं नाही किंवा असं प्रॉपर एखाद्या दुकानात जाऊन चौकशा वगैरेही काहीही केल्या नाहीत. थोडं एक दोन चक्कर मारून आम्ही फायनली गेम झोनमध्ये आलोत.
तिकीट बघितलेत, काहीतरी 500 रुपये, 1000, 1500 असे त्यांचे दर होते. सो I think 1000, 1100 1100चं काहीतरी तिकीट घेतले. आणि मग काय, मुलांची मजाच मजा. हा गेम खेळू का तो गेम खेळू. खरं तर तिकीट घ्यायच्या आधीच त्यांनी पूर्ण गेम झोन जे आहे फिरून वगैरे घेतलं होतं. कोणकोणते गेम खेळायचे त्यांचं आधीच डिसायडेड होतं आणि त्यानुसार मग हे तिघंही जणं गेम खेळायला लागले. आम्ही होतोच तिथे त्यांना चेअरअप करायला. आरोहीच्या पप्पांचं चालू होतं की तूही एखादा गेम खेळून बघ वगैरे वगैरे, मजा येईल. 1100चं नाही म्हणते तर 500चंच एखादं तिकीट तुला काढून देतो. मी म्हटलं नको बाबा, 500चं तिकीटही नको आणि मला मजाही नको. मुलांचीच ही सर्व एन्जॉयमेंट मजा पाहूनच माझं मन भरलं आहे म्हणून. कारण काय करायचं हे छोटे मोठे गेम खेळायचे आणि त्याचं ड्युरेशनही काय 30 सेकंद, 1 मिनिट, 2 मिनिट, बस असंच जे आहे प्रत्येक गेमचं टायमिंग होतं आणि काय एवढी मजा येणार. आता कसं मुलं ऐकत नाहीत म्हणून त्यांच्यासाठी ठीक आहे, पण आपल्याला उगाच म्हणजे इथे खेळणं म्हणजे पैसे व्यर्थ घालवणं असं मला तरी वाटतं. पण आता कसं आरू पिहूला कधीतरीच मॉलमध्ये यायला मिळतं आणि त्यांचा हट्ट होता भरपूर दिवसांपासूनचा, म्हणून त्यांना आम्ही इथे खेळायला दिलं. पण त्यांनी खरंच खूप जास्त एन्जॉय केलं आणि त्यांना पाहून मलाही खूप छान वाटत होतं. गेम खेळल्यानंतर काही पॉईंटही कलेक्ट होतात आणि त्यानुसार मग पुढे आपल्याला बक्षीसही मिळत असतं. सो ते जास्तीत जास्त पॉईंट कलेक्ट करण्यासाठी मुलांची इतकी धावपळ चालू होती का कायच सांगू. मी मात्र मस्त इथे आराम खुर्चीत निवांत बसले पाहत. आणि मुलांचं ना 2-3 दिवसापासून चालू होतं, आम्हाला मॉलला जायचं, आम्हाला ट्रेम्पोलिन पार्क जायचं वगैरे. सो या दोनपैकी एक ऑप्शन त्यांना सिलेक्ट करायला सांगितलं. सो त्यांनी मॉलचा गेम झोन सिलेक्ट केला, म्हणून आम्ही आज इथे आलेलो आहोत. पण इथे सुद्धा मुलांसाठी ट्रेम्पोलिन होतं बरं का, त्यामुळे मुलांच्या दोन्हीही इच्छा पूर्ण झाल्यात. आणि इतके छान मुलं उड्या मारत होते ना, तर माझं ताईला सतत चालू होतं, काय गं आपल्यालाही एकदा उडी मारून बघू दिली तर, कारण मुलं इतके एन्जॉय करत आहेत त्यामुळे ना काहीतरी असं छान फील होत असेल नाही का. माझं असं ताईला बोलणं चालूच होतं. तर झालं काय, पिहूची वॉच या सर्व क्यूबमध्ये ना हरवली आणि तो रडतच बाहेर आला. तर आणि एकदा बाहेर आलं की ते पुन्हा आत घेत नाहीत बरं का, त्यामुळे त्याला म्हटलं तिथेच थांब. आणि जिथे त्या होत्या ना ताई, तर त्या बोलल्या तुम्ही आतमध्ये जा आणि त्याची वॉच वगैरे शोधून द्या. आणि त्यानंतर मी आतमध्ये गेली आणि तिथे उड्या मारून पाहायची माझी जी इच्छा होती ना, या निमित्ताने का असेना पूर्ण झाली. आणि मला म्हणजे पिहूची जी वॉच हरवली होती तीही सापडली. आणि ती सापडली नसती ना, खरं सांगते, पिहूने इतका त्रास दिला असता, म्हणजे दुसरी घेऊन देईस्तोवर तो काही शांत बसलाच नसता, कारण त्याच्या लाईफमधली ही त्याची पहिली वॉच आहे. गेम झोनमध्ये भरपूर मजा मस्ती केल्यानंतर, भरपूर तिकीट कलेक्ट केल्यानंतर त्यातनं हे आम्हाला एक छोटंसं गिफ्ट मिळालं बरं का.
आम्हाला तर वाटलं होतं बापरे इतके सारे पॉईंट कलेक्ट झाले म्हणजे काहीतरी मस्त मोठं गिफ्ट मिळेल, पण काही नाही, तेही हुशार असतात, एवढंसं गिफ्ट देतात आणि मुलांना खुश करतात. गेम झोनमधनं बाहेर पडल्यानंतर आम्ही आलेलो आहोत मिस्टर DIYमध्ये आणि इथे माझ्या मिस्टरांचं बघा असे हे उद्योग चालू होते. तिथलं एक एक फ्लॉवर उचलायचं आणि मला द्यायचं.
इथे ना लहानांसोबत आम्ही मोठेही खरंच खूपच लहान झालो होतो. आणि त्यानंतर फायनली जे आहे आम्ही मॉलच्या बाहेर पडलो. मॉलच्या बाहेर गेटजवळच ही एक स्वित्झर्लंडची ब्युटिफुल गर्ल उभी होती आणि आरोही तिच्यासोबत इतकं फ्लुएंटली इंग्लिश बोलत होती का ते पाहून मलाच म्हणजे कुतूहल वाटत होतं. आरूची ही इंग्लिश मी तरी आजपर्यंत कधी ऐकली नव्हती. मस्त तिच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या, भरपूर फोटो क्लिक केले तिने, आराध्याने आणि पिहूने. त्यानंतर पुण्याची पाणीपुरीही आम्ही टेस्ट केली. जी पाणीपुरी आमच्याकडे 10 रुपयाला मिळते ती पाणीपुरी पुण्याला 25 रुपयाला मिळते. त्यामुळे खायची तशी तर इच्छा नव्हती, पण टेस्ट करायची म्हणून तेवढी आम्ही खाल्ली. पिहूने पण चॉकलेट शेक वगैरे पिला आणि खरं सांगू का त्याला तर काहीही म्हणजे काहीही टेस्ट नव्हती. पण मुलांचं काय, ट्राय करायच्या नावाखाली काहीही ट्राय करतात. म्हणजे अगदी आपण घरी दुधात हॉर्लिक्स कॉम्प्लेन वगैरे मिक्स करून देतो ना, अगदी त्या टाईपचंच ते ज्यूस होतं. आणि पाणीपुरी ही काही एवढी विशेष नव्हती. आणि तसंही आम्हाला अकोलेकरांना आमच्या अकोल्याचीच पाणीपुरी आवडते. स्वस्तात मस्त, पोटभर खाताही येते आणि टेस्ट तर म्हणजे आज खाल्ली की 8 दिवस जिभेवर रुळत राहते. आता ही अतिशयोक्ती आहे असं वाटेल तुम्हाला, पण खरंच अकोल्याची पाणीपुरी बेस्ट आहे. चला आता मॉलमध्ये इतकं खेळूनही मुलांचं मन काही भरलं नाही, त्यामुळे आता आम्ही त्यांना गार्डनमध्ये घेऊन
आलेलो आहोत. सो त्यांना आता मस्त गार्डनमध्ये थोडा वेळ खेळवते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.